नांदेड लोहा बसस्थानकात नव्यानं ध्वनिप्रक्षेपणाचं उद्घाटन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. वाढते प्रवासी संख्या पाहता सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याची सूचना करून सुलभ शौचालय, पिण्याचं पाणी, कंधार लोहा पंढरपूर, कंधार भगवानगड बस सुरू करण्याचे आदेश आमदार चिखलीकर यांनी यावेळी परिवहन अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती एन टी व्हीशी बोलताना सांगितली आहे.
लोहा शहर हे राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट या महामार्गावर वसलेलं शहर आहे. लोहा शहराचा आगार कंधार असला तरी देखील लोहा बसस्थानकात दररोज किमान सातशे बसेस धावत असतात. नांदेड जिल्ह्यात लोहा येथील बसस्थानक पहिल्या क्रमांकावर आहे. सर्वात जास्त महामंडळाला याच बसस्थानकाकडून उत्पन्न मिळतं. संगणकीय उद्घोषण यंत्रणा उद्घाटन आणि लोहा बसस्थानक विविध सुविधा आदींच्या उद्घाटनाप्रसंगी लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील चिखलीकर, दत्ता वाले, शिवसेना पदाधिकारी आणि परिवहन महामंडळाचे नियंत्रक नेहुल पी एस, विभागीय अभियंता एस एन सरोदे, आगार प्रमुख मोहन वाकडे आदींच्या उपस्थितीत संगणकीय उद्घोषण यंत्रणा तसेच प्रवाशांसाठीच्या अन्य सोयी सुविधांचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं.
आणि सगळ्या सुविधाचं काम माझ्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. हे बसस्थानक आता नॅशनल हायवेवरचं आहे आणि जिल्ह्यामध्ये चांगलं बसस्थानक व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा आहे, त्या पद्धतीचं काम निश्चित आहे. याशिवाय शहरामध्ये आपण अनेक कार्यक्रम करतोय. स्वामी समर्थ मंदिराच्या सभागृहासाठी आपण दहा लाख रुपयाचा निधी केलेला आहे. वृक्षारोपणाची गरज लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या सदस्य सुनीताताई देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू आहे. आपण अनेक अशी कामं या लोहा शहरामध्ये करतोय. लोहा शहरामध्ये सर्वात अडचणीचा विषय आहे तो शौचालयाचा. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानामध्ये आपण एक सार्वजनिक शौचालय अतिशय चांगल्या दर्जाचं उभा केलेलं आहे, ज्यामुळे सगळ्या लोकांची सुविधा होईल. त्या धर्तीवर बसस्थानकामध्ये देखील शौचालय उभा केलं जाईल. त्यासाठी निधी जेवढा लागेल तेवढा परिवहन महामंडळाकडून आणू आणि कमी पडत असेल तर माझ्या आमदार निधीला या ठिकाणी निधी देण्यात येईल. एवढ्या
लोहा बसस्थानकावर public announcement system, digitalise audio visual public announcement सिस्टमचा आज साहेबांतर्फे उद्घाटन करण्यात आलं. सर्व प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा. यामध्ये गाडी येण्याची, गाडी जाण्याची, यानंतर असणाऱ्या गाड्या आणि त्याचं डेस्टिनेशन हे सगळं कळवण्यात येणार आहे. तरी प्रवाशांनी या सुविधेचा
भविष्यामध्ये काय होणार प्रवाशांची सुविधा?
भविष्यामध्ये लोहा बसस्थानकासाठी आपण ब लोकांना बसाय प्रवाशांना बसण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे रंगरंगोटी आणि शौचालय याचं काम प्रामुख्याने.
पाण्याची बी सुविधा नाही बस स्टँडवर
पाण्याची सुविधेसाठी सुद्धा नियोजन चालू आहे आणि त्या अनुषंगाने ती सोय लवकरच.
परिसरामध्ये.
प्रतिनिधी Feroz Maniyar, N T V news Marathi, Loha, Nanded.